कित्येकदा काय होतं की आपल्याच भावना आपल्याला समजून घेता येत नाहीत. कशाबशा आपण त्या समजून घेतो, आलेल्या परिस्थितीशी लढतो, डील करतो आणि आपल्याला असं वाटतं की आपण त्या योग्य पद्धतीनं हाताळलेल्या आहेत आणि ती परिस्थिती आपण निभावून नेलेली आहे. आजपासून मी ठरवतीये की थोडीशी का होईना रोज ध्यानधारणा करायची, कृतज्ञता व्यक्त करायची. एखादी अशी व्यक्ती जी निस्वार्थीपणे आपल्यावर प्रेम करते, आपल्यासाठी काहीतरी करते, एखादी अशी सिच्युएशन की ज्यामुळे आपण खूप काही चांगल्या गोष्टी शिकलेलो आहे. तर मी काय तुम्हाला सांगत होते की आपण एखाद्या परिस्थितीतून बाहेर पडतो खरे, जसं आपल्याला समजेल, आपल्या बुद्धीला कळेल त्या पद्धतीनं, पण त्याचे दीर्घकालीन परिणाम असतात आणि हे आपल्याला नंतर लक्षात येतं. त्वचेवर झालेली जखम बऱ्याचदा व्रण उमटवून जाते. त्याचप्रमाणे मनाला झालेला आपल्या आघात, कधीकधी पश्चाताप, कधी तिरस्कार, अशा साऱ्या भावनिक जखमासुद्धा व्रण उमटवू शकतात आणि हे व्रण आपल्याला बरे करावे लागतात आणि बरे करण्यासाठी खूप काही कालावधी लागत असतो. बरं व्हायला वेळ का लागू शकतो या संदर्भातली एक छोटीशी कथा मी इथे तुम्हाला सांगणार आहे. एक पौगंड अवस्थेतला मुलगा अतिशय संतापी होता आणि जनरली असतात अशी मुलं या वयातली बरं का. तर तो त्याच्या वडिलांच्या लाकूड कारखान्यात काम करत असताना त्यांच्या लक्षात आलं की क्षुल्लक कारणावरून त्याची चिडचिड होतीये. त्याच्या हातात खिळ्यांची पिशवी ठेवत ते म्हणाले की प्रत्येक वेळेस तुझा पारा चढला, तुला राग आला की बगीच्याच्या कुंपणात एक खिळा ठोकायचास. मुलाने होकार दिला. पहिल्या दिवशी त्याने कुंपणात 20 खिळे, दुसऱ्या दिवशी 17, तर तिसऱ्या दिवशी 14 खिळे ठोकले. लवकरच त्या मुलाच्या लक्षात आलं की कुंपणात खिळे ठोकण्यात खूप सारी शक्ती घालवण्याऐवजी मी जर का रागावर नियंत्रण ठेवलं तर ते अधिक माझ्यासाठी सोपं होईल. आणि कालांतराने त्याचा संताप हळूहळू कमी झाला. काही आठवड्यांनी त्याने मोठ्या आनंदाने वडिलांना सांगितलं. दिवसभरात एकदाही त्याचा पारा चढला नव्हता. त्याचं अभिनंदन करत वडिलांनी त्याच्यासमोर आणखीन एक आव्हान ठेवलं. ज्या ज्या वेळेस त्याचा पारा असा चढणार नाही ना, त्या प्रत्येक वेळेस त्याने आधी ठोकलेला एक खिळा उपटून काढायचा. आणि आणखी काही महिने गेले. कुंपणावरचे सगळे खिळे उपटले जाताच ती बातमी त्या मुलाने धावत जाऊन वडिलांना सांगितली. बरं, आता त्या वडिलांना अगदी अत्यानंद झाला. त्यांनी पुन्हा आपल्या मुलाचं अभिनंदन केलं. नंतर त्याचा हात धरून त्याला कुंपणाजवळ नेत ते म्हणाले, या ठोकलेले सगळे खिळे तू बाहेर काढले आहेस, पण ही छिद्र पाहिलीस?
हे कुंपण कधीच पूर्वीसारखं होणार नाही. आपल्या भावना समजून घेत त्यांचा स्वीकार करणं आणि ते हाताळणं महत्त्वाचं असतं. त्यांच्या आवेगापायी आपण आपल्या शब्दांनी किंवा कृतींनी इतरांना दुखावून बसलो तर परिस्थिती पूर्ववत करणं फार कठीण असतं. आपल्या शब्दांचा खिळा त्यांना बोचेल, त्यानंतर आपण शब्द जरी मागे घेतले तरी त्या शब्दांनी झालेली जखम मात्र तशीच राहील. अगदी बरोबर आहे की नाही? आणि हे मी माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या लाईफमध्ये अनुभवलं आहे. याचा अर्थ क्षमा करण्याने छान वाटत नाही असं नाही, तसं वाटायला वेळ मात्र लागतो, हे इथं सांगायचं आहे. खरं तर इतरांना दुखावू नये आपण, किंवा ते दुखावणं टाळण्यासाठी आवश्यक अशी भावनिक बुद्धिमत्ता आपल्यात असायला हवी. आणि जर का ती असेल तर ती एक आदर्श म्हणजे एक चांगली स्थिती समजावी लागेल आपली. म्हणूनच म्हटलं आहे, बरं करण्याचा अर्थ असा नाही की नुकसान कधी झालंच नव्हतं, ते नुकसान आता आपलं आयुष्य नियंत्रित करत नाही ना, एवढाच याचा अर्थ आहे. तुम्ही पाहिलं की सकाळपासून बरीचशी माझी कामं चालू आहेत. काल काय झालं होतं की अचानक सकाळी सकाळी लाईट गेली, मग आहोंचा ड्रेस इस्त्री करून द्यायचा राहिला होता. म्हणून आज मी जेव्हा त्यांना सोडून आले ऑफिसला जाण्यासाठी स्टॉपवरती, त्यानंतर लगेचच येऊन मी कपडे प्रेस केले. 5 वाजता 5:30 वाजताच चहानंतर लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली होती, कारण मी आज निघाली आहे माझ्या जुन्या सोसायटीमध्ये. तिथे राहणाऱ्या माझ्या एका जुन्या मैत्रिणीचा आज वाढदिवस आहे आणि मी अचानकच निघाली आहे. म्हटलं चला खूप दिवस झालं आपण तिला भेटलो नाही, तर एक छानसा केक घ्यावा, अगदी टेस्टी, जो स्वतःलाही आपल्याला आवडेल <laughs> आणि जावं तिला भेटायला. तिचं आईस्क्रीम पार्लर आहे आणि मस्त आईस्क्रीमही एन्जॉय करून येऊया. तर ही अशा पद्धतीनं मी तयार झाली आहे. आणि ऐन वेळेला खरंच प्रत्येक वेळेला असं वाटतं की आपल्याकडे ना घालण्यासाठी काही कपडेच नाही आहेत. तर आहोंनी मला हा ड्रेस काढून दिला आहे की चल हा घाल म्हणून. आणि आता त्यांना सांगितलं आहे मी, ठीक आहे, प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा मला असं वाटेल तेव्हा मी तुमच्याकडे येणार आहे, तुम्हीच सांगायचं की मी काय घालू. आम्ही अगदी असं अचानकपणे निघालो आहे, त्यामुळं त्यांना काही त्रास नको म्हणून मस्त लवकर स्वयंपाक केला, जेवण करून घेतलं. आहोंनी येता येता ऑफिसमधून केकसुद्धा आणलेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे. किचन ओटा वगैरे सारं काही आवरून झालं आहे, मशीन लावून ठेवली आहे, आल्यानंतर कपडे सुकत घालायचे.
चलो, 8 वाजून 10 मिनिटं होत आहेत, न्यूज बंद करा. ए यार, पण ठरवून केलं नाहीये हे, ठरवून केल्यासारखं मॅचिंग झालंय. मम्मी तेवढ्या वेगळे झालेत, या कम्प्लीट ऑपोजिट झालेत आणि आम्ही ठरवल्यासारखं मॅचिंग मॅचिंग झालंय. असं बऱ्याच वेळा होतं आपल्या बाबतीत.
बऱ्याचशा आपल्या सबस्क्रायबर मैत्रिणी नव्याने या कुटुंबामध्ये जॉईन झाल्या आहेत, तर त्यांना मला सांगायचं आहे की माझं म्हणजे आमचं जुनं घर हे साईबाबा मंदिर आळंदी रोड इथे आहे. तर तिथे जाता जाता आंबे दिसले म्हणून आंबे घ्यायला थांबलो आहे. उद्या अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेसाठी आंबेच नव्हते घरी. तर हा मंगळवारचा ब्लॉग आहे बरं का, मी सोमवारी ब्लॉगिंग केलंच नाही. तर हे बघा, देवगड हापूस घेते, 600 रुपये डझन असा त्यांनी दिला.
कात्रे बंधूंकडून आणलेला, त्यानंतर आंबाच नाही आणलेला.
आणि उद्या आहे अक्षय तृतीया, तर अक्षय तृतीयेला आंबा हा हवाच.
650.
चांगला वाटतोय, बघूया.
देने के लिए 550 रुपये डजन. तुला डाग लागला का बघू?
स्मेल तर आहे छान. यांनी मला देवगड 600 रुपये डझननी दिलाय बरं का, आणि मी त्यांना जबरदस्ती सबस्क्राईब करायला लावतीये. Shubh Jindagi टाईप करो. मी त्या आंबेवाल्या भैयाला जबरदस्ती चॅनल सबस्क्राईब करायला लावलंय आणि सांगून आली आहे की उद्या दुपारी 1 वाजता व्हिडिओ येणार आहे आणि तुम्ही दिसणार आहे त्यामध्ये, आणि प्लीज व्हिडिओ बघा. सुरुवातीचे माझे दिवस आठवले मला. मी जेव्हा चॅनल ओपन केलं होतं, लोकांना पकडून पकडून त्यांचा मोबाईल हातात घेऊन घेऊन मी सबस्क्राईब केलं होतं. तेच सध्या एकदम डेड सबस्क्रायबर आहेत माझे, ज्यांना मी जबरदस्ती सबस्क्राईब करायला लावलंय आणि आता ते व्हिडिओ पाहत नाहीत माझे. चला, गुरुवारी गर्दी असते, आता काही गर्दी नसते. मंदिरात जाऊया ना पहिलं. जुन्या एरियात आल्यावर आमची बिल्डिंग. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. तुमचा पण आत्ताच ऍडव्हान्स मध्ये, ऍडव्हान्स मध्ये उद्या येणार नाहीये.
का बरं उद्या यायचं नाही का?
हॅपी बर्थडे ऍडव्हान्स मध्ये आळंदी रोडला. हे बघा आईस्क्रीम, सगळी अमूलची सगळी व्हरायटी इथे तुम्हाला मिळेल. आता नवीन जे जे काही आईस्क्रीम्स आलेत, शुगर फ्री सुद्धा आईस्क्रीम अवेलेबल आहे, तर सगळे काही आईस्क्रीम्स मिळतील इथे.
50 दही द्या.
रेट कार्ड पण आहे.
आले.
चला पुढे या. काय बघूया. इथे स्टॉक ठेवलाय, तर स्टॉक सुद्धा मेंटेन आहे.
तिथं पण तेच असतं.
वा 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 वा.
Desiccated coconut.
Okay, diced चीज, चीज वगैरे पण सगळं काही मिळेल तुम्हाला इथे. फ्रोझन मटार सुद्धा आहे.
इकडे चल की केक कापू.
अमूलचं बरंच काही नवीन आलंय जे आपल्याला माहितीच नाहीये. हे बघा, अमूल आईस मलाई पण आहे, कॉफी बार. आणि हे काय आहे? ओ हे काय आहे? ओ हे
नवीन गडबड म्हणून आलं. गडबड.
आईस्क्रीमचं नावच गडबड आहे. बघू,
गडबड.
गडबड दाखवा, गडबड. अरे खरंच की गडबड आईस्क्रीम आहे, गडबड.
गडबड.
ही नवीन व्हरायटी समजलेली आहे.
ते झिरो शुगरचं पण एक आहे बघ.
झिरो शुगर, हा आमच्या सासूबाईंसाठी झिरो शुगर सुद्धा अवेलेबल आहे. बघू. हा, अरे आईस मलाई, तर हे शुगर फ्री वाला आहे.
आईस मॅगी.
चला, तुम्हाला कोणता हवाय?
तर इथे या आईस्क्रीम पार्लरला नक्की व्हिजिट करा. हा, व्हिजिट केल्यानंतर तुम्ही जर का माझं नाव सांगितलं की यांचा व्हिडिओ बघून आलोय तर तुम्हाला डिस्काउंट देण्यात येईल.
कळलंच असेल तुम्हाला की साईबाबा मंदिरच्या जवळच अगदी अमूल आईस्क्रीम पार्लर जे आहे ना, तर त्यांच्या ओनर, त्या शॉपच्या ओनर सुनीताताई या माझ्या जुन्या सोसायटीतील मैत्रीण आहेत. तर आम्ही इथे अगदी सोबतच 2010मध्ये राहायला आलो आहे. आता मी शिफ्ट झाली आहे, त्या आहेत इथे, तर त्यांना मी अधूनमधून अशी भेटायला येत असते. आणि बरं, मी तुम्हाला माझं जुनं घरसुद्धा दाखवणार आहे. तर आईस्क्रीम वगैरे खाल्लं, खूप मज्जा मज्जा केली आणि नंतर घरी आलेलो आहे त्यांचा बड्डे सेलिब्रेट करायला. तर ताईंचा आज आणि दादांचा उद्या, एकच दिवसाचं अंतर आहे, 29-30 असं दोघांचा बड्डे आहे. तर छान असा बड्डे सेलिब्रेट केला आम्ही सगळ्यांनी मिळून.
Happy birthday. Happy.
आणि ही आहे स्नेहा, त्यांच्या बहिणीची सून, म्हणजे यांचीसुद्धा सूनच. तर ही IT engineer आहे, जस्टच ऑफिसमधून आली होती. बऱ्याच दिवसापासून मला हिलाही भेटायचं होतं, तर अचानकपणे आज हिचीही भेट झाली, मस्त वाटलं.
This is your birthday. Happy birthday. Lil Shanae, Louis V.
नवरा बायकोंचा दोघांचा बड्डे अगदी एका दिवसाच्या फरकाने, म्हणून आम्ही दोघांसाठी कंबाईन एकच केक घेऊन आलो होतो, अगदी दोघांचीही नावं टाकून. आणि तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काही घेण्यासारखं असतं, शिकण्यासारखं असतं. माझं घर मी नेहमी टापटीप ठेवते, स्वच्छ ठेवते, असं तुम्हीच मला सतत सांगत असता की किती तू छान मेंटेन केलं आहे. तर ही सवय मला यांच्याकडून लागली आहे, म्हणजे या ताईंकडून लागली आहे. या खूप छान ठेवतात घर. आणि जेव्हा आम्ही राहायला आलो जुन्या सोसायटीमध्ये, तेव्हा त्यांचं बघून बघूनच मी शिकले होते की घर कसं ठेवायचं असतं.
कसं वाटतंय मग मम्मी?
छान आहे, आपलं ते आपलंच की.
छान आहे. आत्ता म्हणत होत्या काय की सगळं जुनं जुनं वाटतंय आता, आणि आता म्हणतात आपलंच आहे, छान आहे, छान आहे. या घरात जेव्हा आम्ही राहायला होतो ना, तेव्हा असं वाटायचं की कशाला इतकं चांगलं घर सोडून चाललोय. चला पोहोचलो आम्ही.
चला आता ना, ज्यांनी पाहिलं नाही माझं जुनं घर त्यांना मी घर दाखवते. अधूनमधून मी आणि माझे आहो इकडे आल्यानंतर येत असतो, पण जसं आम्ही 3 वर्षांपूर्वी हे घर सोडलं आहे आणि नवीन घरी राहायला गेलो आहे, तेव्हापासून माझ्या सासूबाई इथे आल्याच नव्हत्या. तर त्यांना पाहायचं होतं, पुन्हा एकदा या घरी यायचं होतं.
नवीन घरापेक्षा जुन्या घरामध्ये रेंज चांगली आहे.
एक सांगू मी तुम्हाला, जेव्हा या घरातून नवीन घरी जायची वेळ जवळ येत होती ना, तेव्हा प्रितिशला माझ्या या घरातून यायचं नव्हतं, निघायचं नव्हतं, त्याला इथंच राहायचं होतं. आणि आता बघा, आता तेही घर त्याला आवडायला लागलं तितकंच. मला मात्र प्रत्येक वेळी मी जेव्हा जेव्हा या घरी येते ना, अगदी ओव्हरवेल्मिंग व्हायला होतं, मन खूप माझं भरून येतं आणि अगदी प्रत्येक क्षण आठवायला लागतो. चला पुन्हा एकदा आईस्क्रीम पार्लरमध्ये आलो आहोत. ते जे काही नवीन गडबड नावाचं अमूलचं आईस्क्रीम आलं आहे ना, ते कोणी कोणी ट्राय केलं आहे नक्की मला कॉमेंट करून सांगा. अगदी भारी आहे, ट्राय करा.
Birthday girl, bye, happy journey.
हो, येऊया आपण आणखी. हे बघा, बंद आहे. ओ, मंदिर बंद आहे, अंधार केलाय. 10 नंतर आरती झाल्यानंतर ना बंद करतात. ई कसला शर्ट आहे! पहिल्यांदा मला काय वाटलं माहितीये, ती शर्टवरची डिझाईन नाहीये, तर वरून असे पंख लावलेत आणि ते उडतायत. <laughs>
या साऱ्या गडबडीमध्ये साईबाबांचं दर्शन घेणं राहूनच गेलंय. पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये आता आहोंना सुट्टी आहे, तर पुन्हा एकदा जाऊ आम्ही. आणि हे बघा, हे आता मी शिकतीये पर्टिक्युलर की गाडी पार्क कशी करायची आणि अगदी केअरफुली बघत असते की आहो कशा पद्धतीनं पार्क करतायत. आजपर्यंत बघत आले होते, पण तो बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता आणि आता वेगळ्या पद्धतीनं पाहतीये, कारण मला आता एनी how गाडी पार्क करायला शिकायचंच आहे. आणि जोपर्यंत आपण असा निश्चय नाही करत ना मनाचा, तोपर्यंत आपण कोणतीही गोष्ट शिकत नाही. अगदी माझ्या बाबतीतलं सांगते मी तुम्हाला. तर हे जे काही देवगड हापूस आम्ही घेऊन आलो आहे, त्यांना मी कात्रे बंधूंच्या बॉक्समध्ये शिफ्ट करून आता जणू काही मी कात्रे बंधूंकडून आंबा घेऊन आली अशा पद्धतीनं मी तो एन्जॉय करणार आहे. तर एकंदरीत असा छान होता आजचा माझा दिवस आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये.
गुड नाईट बाप्पा.
तोपर्यंत बाय.